मंत्री गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाला थेट आव्हान दिलंय. बघा ते काय म्हणाले.
या रेड्यांचा वध करू. तर हा रेडा तयार आहे. संजय राऊतला आव्हान आहे, तुझ्या माणूस कोण आहे त्याला तलवार घेऊन पाठव. गुलाबराव पाटील तयार आहे मान द्यायला, पण त्यांच्याकडे कोण आहे, ही जागा कोणाकडे आहे, अजून हे संभ्रमामध्ये आहे. आणि मूळ मला तरी असं वाटतंय की यांच्यामध्ये उमेदवार यांच्यापाशी नाही. अंधारे ताई येऊन बोलून गेल्या. आता मला त्यांना ताईंना सांगणं आहे, उमेदवारचं नाव पण डिक्लेअर करा ना, आपण बोलून गेला होतात. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी डिक्लेअर करावं की ही जागा शिवसेना लढणार आहे, उबाठा लढणार आहे, पण ते लढू शकत नाही.
प्राबल्य असल्याचं पाहायला मिळालेलं होतं, मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर ही परिस्थिती निर्माण झाली असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल. जर त्यांचं असं म्हणणं होतं की इथे संघटन होतं, इथे संघटनेकरता लोकांनी रक्ताचं पाणी केलं, तर आम्ही त्याच्यामधले होतो. आम्ही तेच केलं. आम्ही बाळासाहेबांचे विचार अजूनही सोडलेले नाही. काही लोकांनी सोडलेत, पण आम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले नाहीत. बाळासाहेबांच्या विचारानेच आम्ही काम करतोय, त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि जनतेच्या आशीर्वादानेच पुन्हा आम्ही निवडणूक लढतोय. फक्त हेच आहे की जिथे संघटन बांधलं गेलं तिथे जागा घेण्याकरता उदासीनता का, हेच आमचा त्यांना सवाल आहे.
हो, ते आजपर्यंत त्यांनी
लोकसभेमध्ये बघायला गेलं तर त्यांना उमेदवार नाही भेटायला होता, बाहेरचे उमेदवार त्यांना हायर करून करावं लागले होते लोकसभेला.
हे बघा, आजच्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीने ऑलरेडी ही जागा मागितलेली नाहीच. मूळ शिवसेना प्रदीप उत्तमराव पाटील एक वेळेस आम्ही इलेक्शन लढलो होतो खासदारकीचं, त्यावेळेसही उत्तमराव नानांचे चिरंजीव आमच्याकडनं डायरेक्ट दिले गेले होते. आजही काय परिस्थिती आहे, करण दादा हे ऐन वेळेस उन्मेष दादांबरोबर आल्यामुळे त्यांना आयता उमेदवार मिळाला म्हणून ते जागा लढू शकले. म्हणजे यांच्याकडे संघटन म्हणून जे आमच्या काळात होतं ते राहिलेलं नाही. संजय राऊत हे फुगारा माणूस आहे, फुग्यासारखा बोलतो पण खाली बोंबाबोंब आहे. त्यांना माझं आव्हान आहे, ज्याप्रमाणे तुम्ही लोकसभेला आयात उमेदवार दिला होता तसा यावेळेसही देणार आहेत का? संघटना जशी 40 आमदार करून डब्यात घालण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तसा जळगाव जिल्ह्याची पण संघटना डब्यात घालण्याचा तुम्ही बेनं घेतलाय का? हा सवाल मला त्यांना आहे.
हो, इतक्या दिवसापासून ज्यांनी तुमच्यावर टीका केली, आता तेच उमेदवारी देत नाही, उमेदवार डिक्लेअर करत नाही शिवसेनेचा. कुठेतरी घाबरलेत का बहुतेक? काय वाटतं तुम्हाला, तुमच्या विरुद्ध उमेदवार सापडत नाही का?
जागाच देत नाही ते. मी गर्वाच्या गोष्टी करत नाही. शेवटी जनता जनार्दन आहे. जनता जो न्याय देईल त्याला मी मान्य करणारा माणूस आहे. पण ही ए प्लसची जागा आहे. सगळ्यात जास्त शिवसेनेचा आमदार देणारा मतदारसंघ कुठला तर जळगाव ग्रामीण. ती घेण्याकरता उदासीनता का? तुम्ही तर पहिले सांगायला होते की ए प्लस की जगह है, हम लढेंगे. राऊत काय आहे भाई, बोल ना आता, का बोलत नाहीये? तोफ कुठे बंद पडली? मुंबईत अटकली की बांद्र्यात अटकली?
अशा ठिकाणी त्यांनी दौरे, मात्र ग्रामीणला त्यांनी
अहो, ही जागा राष्ट्रवादीला नाहीच. राष्ट्रवादीकडे कोण उमेदवार आहे नाव सांगावं, फॉर्म भरलाय का त्यांनी डिक्लेअर करावं. नाही, ही जागा जळगाव ग्रामीण शिवसेनेची उबाठाची, पण उनके पास आदमी नहीं भैया, अशी परिस्थिती आहे.
गुलाबराव देवकर मतदारसंघात फिरताय, संपर्क वाढवताय. नेमकं मग एकीकडे तुम्ही म्हणताय की राष्ट्रवादीला नाही, पण ते
गुलाबराव तर तीन फिरताय, एक गुलाबराव पाटील, एक गुलाबराव देवकर आप्पा आणि गुलाबरावजी वाघ.
गुलाबो में टक्कर.
नाही, पण ते मतदारसंघात म्हणजे जनसंपर्क आहे, ते
जनसंपर्क सगळ्यांचाच आहे.
शरद पवार गटाकडून ते तयारी देखील करताय.
डिक्लेअर करावं की मी उमेदवारी अर्ज भरलाय आणि मी निवडणूक लढणार आहे.
हा देवकरांना चॅलेंज आहे.
मी चॅलेंज नाही करत आहे. शेवटी मी माझ्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज भरला पाहिजे की नाही, ही ही पद्धत आहे. त्याच्यावर मी काय चॅलेंज कोणालाच करत नाही. मी गुलाब वाघांनाही चॅलेंज करत नाही आणि त्यांनाही चॅलेंज करत नाही. तुम्ही तुमच्या पक्षाकडनं उभे राहणार आहेत का हे बोलणं म्हणजे चॅलेंज नाही आहे. लढणार तो उनसे ही आहे ना भाई.
बुवा, अमित शहांची आज नाशिकमध्ये बैठक होते. त्यांनी आज बैठकीमध्ये असं निर्धार केलेला आहे की शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला आपल्याला महाराष्ट्रामध्ये रोखायचं आहे. 42 जागांवर अडू नका, किमान 45 जागा आपल्याला जिंकायचं असं त्यांनी म्हटलंय.
त्यांचा जो मला मी माहिती नाही, पण शेवटी आता ते नेते आहेत, ते काय मांडतील तो त्यांचा विषय आहे.
उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, सुषमा अंधारे असतील, संजय राऊत असतील यांच्या सभा आपल्या मतदारसंघात झाल्या. त्यानंतर अनेक कार्यकर्ते देखील आपल्याला सोडून गेल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र कालांतराने आता अनेक पदाधिकारी आपल्यासोबत पुन्हा वापस येत आहेत.
हे बघा, मी जनतेतला माणूस आहे आणि जनतेला मी देव मानतो, या अशा पद्धतीची कामं करतो आणि माझी ताकद हे कार्यकर्तेच आहे. माझ्या ताकदीला आशीर्वाद जनतेचे आहे. त्यांच्या भरोश्यावरच मी काम केलं म्हणून पुनश्च मला लोकांनी, जे माझ्यापासून लांब गेले होते बरेच लोक जवळ आले आणि आज जी शक्ती उभी आहे ती फक्त लोकांच्या विश्वासामुळे उभी आहे. आणि मला खात्री आहे की ज्याप्रमाणे लोक माझ्यापासून लांब गेले ते जसे वापस आले तसे विजय सुद्धा लांब जाऊ देणार नाही, तो आमच्याकडेच खेचून आणतील हा विश्वास मला आहे.
दिवसांपासून अक्षय शिंदेचे एन्काउंटर गाजतं आहे. विरोधकांनी हा मुद्दा बनवल्याचं पाहायला मिळतं आपल्याला.
मुख्यमंत्र्यांची चौकशी करा, प्रकरणाची चौकशी करा.
करा ना चौकशी. ओ शिंदे आहे भाई, जो माणूस त्यागानं मोठा होतो, त्यागानं मुख्यमंत्री पदावर जातो, तो या गोष्टींना घाबरत नाही. चौकशी करा, दूध का दूध, दूध पाणी का पाणी करा. एकीकडे तुम्हीच बोंबा मारायचं, मुलीवर बलात्कार झाला तुम्ही सांगायचं चौकात फाशी द्या, आणि त्या आरोपीने गोळी काढायची आणि गोळी मारायची आणि त्याला काय त्याची आरती करायची काय? ज्या नराधमानं एका बालिकेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याला एन्काउंटर करणं हा त्यांचा अधिकार आहे. स्वसंरक्षणाकरता केलेला त्यांनी केलेला हा प्रतिकार आहे. आणि मला तरी असं वाटतं याच्यामध्ये तुम्ही ओढत असाल शिंदे साहेबांना तर खुशाल ओढा, पण तो ठाण्याचा वाघ आहे, दिघे साहेबांचा चेला आहे, बाळासाहेबांचा चेला आहे तो माणूस, त्या गोष्टींना घाबरणार नाही.
भाऊ, एक आज पद्माकर वळवींनी काल भाषण, पद्माकर वळवी भाजपमध्येच आहे, आता ते काँग्रेसमधून काही दिवसापूर्वी भाजपमध्ये आले. भाजपमध्ये असताना त्यांनी मुख्यमंत्र्यांविरुद्ध असं बेरड आणि नालायक असं म्हटलंय मुख्यमंत्र्यांना, आणि त्यांनी म्हटलंय की आदिवासींविरुद्ध जे निर्णय घेतील ते सरकार आणि पक्ष गाडणार बोलले निवडणुकीमध्ये.
हे बघा, त्यांचा आदिवासी नेता म्हणून काही त्यांच्या स्वतःच्या भूमिका असतील, पण त्यांनी आपली लायकी ओळखून कोणावरही टीका करावी. शेवटी आपण कोण आहोत, आपण कुठल्या पदावर आहोत याची गनिमा त्यांनी सांभाळावी. आणि जर ते असं बोलत असतील तर आमचाही माणूस त्यांना उत्तर द्यायला सक्षम राहतील.